नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. मॅनेजरला लुटणाऱ्या पाच लुटारूंना मोहाडी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. मुंबई आग्रा महामार्गावरील लळिंग गावाजवळील स्वस्ती फायनान्स कंपनीच्या रिकव्हरी मॅनेजरवर दरोडा टाकून लूट करणाऱ्या पाच आरोपींना मोहाडीनगर पोलिसांनी अटक केलेली असून नऊ एप्रिल रोजी ही घटना रात्रीच्या सुमारास घडलेली होती. फिर्यादी आप्पासाहेब ठोंबरे हे एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयाची रोकड दुचाकीने घेऊन जात असताना अज्ञात इसमांनी त्यांच्याजवळील पैशाची बॅग हिसकावून पळ काढलेला होता. दरम्यान गोपनीय माहिती आणि तांत्रिक तपासाच्या आधारे रोहित पवार, दिनेश माळी, भीमा गवळी, लंकेश बोरसे आणि गणेश सोनवणे या पाच जणांना लळिंग परिसरातून मोहाडी पोलिसांनी अटक केलेली असून त्यांच्याकडून पंचवीस हजार रोख रक्कम जप्त करण्यात आली. दरम्यान अन्य आरोपी अद्याप फरार असून त्यांचा शोध सुरू असल्याची माहिती मोहाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील मॅडम यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
दोन हजार पंचवीस रोजी अ, स्वस्ती फायनान्स कंपनीचे जे रिकव्हरी मॅनेजर आहेत ते अ, बचत गटाचे पैसे गोळा करून लळिंग गावाच्या बोगद्याजवळून जात असताना अ, अज्ञात आरोपींनी त्यांची एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयाची रोख रक्कम जबरीने पळवून नेलेली होती. अ, त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध मोहाडी अ, उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या दरम्यान आम्ही आमचे गुप्त बातमीदार, तांत्रिक पुरावा आणि विशेष शोध पथका यांच्या साहाय्याने या गुन्हा उघड झालेला असून यामध्ये नऊ आरोपी निष्पन्न झाले असून पाच आरोपी आम्ही अटक केलेले आहे. अ, अटक आरोपींनी आम्हाला पंचवीस हजाराची रिकव्हरी दिलेली आहे. अद्याप चार अ, अ, आरोपी अटक करणे बाकी आहे. लवकरच त्यांना अटक केली जाईल आणि बाकी मुद्देमाल हस्तगत करण्याची कारवाई सुरू आहे.